ते viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, आपण पाहूया. 3 बटाटे, कांदा, एकच कांदा आहे, एकच मिरची, टोमॅटो, कोथिंबीर गार्निशसाठी, गरम मसाला, हळद, धनिया पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ आणि आमचूर पावडर आणि जिऱ्याला तडका. बटाटे आपण चुरून घेणार आहे, जास्ती मॅश नाही करणार, कमी मॅश करणार. त्याचं आज मी तुम्हाला बटाटा रस्सा आणि पुरी दाखवणार आहे. मॅश करून घेतले, आता आपण सुरुवात करूया. तर आपण एक चमचा पलभर तेल टाकू आणि थोडंसं घेतलं एवढं. तेल गरम झालं आहे, आपण जिरं टाकू, मिरच्या टाकू, कांदा, आपण कांदा टाकूया, सॉरी हा टमाटर टाकलाय. तर आपण आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मॅश झालेला आहे. आता आपण यात सगळे मसाले टाकू. हे सगळे मसाले मीठ, लाल मीठ आहे, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, गरम मसाला, चाट मसाला, आपण हे सगळं टाकूया. आता आपण ह्यात पाणी टाकूया. एक गिलास टाकले, आता थोडं टाकूया. झालेली आहे. मी गार्निशसाठी साठी मी कोथिंबीर टाकते आहे. हे बघा, भाजी आपली रेडी. आपण पुऱ्या करणार आहे. मी पीठ मळून ठेवले, याचे गोळे पण केले. मी आता पुऱ्या दाखवते तुम्हाला, तेल जास्ती न पिणाऱ्या पुऱ्या घेतल्या मी, छोटासाच आहे. आता आपण पुरी करायला घेऊया. बघा कशी टम्मन फुगली आहे पुरी, अशी पुरी फुगली पाहिजे. आणि एकदाच पलटी करायचं, घडी घडी पलटी करायचं नाही, मग ते तेल पितं. मी तुम्हाला अजून एक पुरी दाखवते परत.
रेडी झालेली आहे पुरी आणि बटाटा रस्साची भाजी ही रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.